शिंदे समितीमधील 3 निवृत्त न्यायमूर्तींना कॅबिनेट दर्जा मिळणार आहे अशी माहिती सध्या कळतीये. शिंदे समितीकडून सध्या राज्यभर मराठा कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या कामामध्ये अडथळा येऊ नये यासाठी हा निर्णय घेतला जाऊ शकतो. थेट कॅबिनेट दर्जा मिळू शकतो. आतापर्यंत 54 लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्यात या शिंदे समितीला यश आलंय आणि ते जे काम करतायत संपूर्ण राज्यभर कुणबी नोंदी शोधण्याचं, त्या दरम्यान अडथळे येऊ नयेत म्हणून 3 निवृत्त न्यायमूर्तींना थेट कॅबिनेट दर्जा दिला जाऊ शकतो. या निर्णयाची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या कामामध्ये अडथळा येऊ नये यासाठी हा प्रयत्न असू शकतो. आतापर्यंत 54 लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्यात संपूर्ण राज्यभरात या शिंदे समितीला यश आलेलं आहे आणि अजूनही हे नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जे अडथळे समितीला येत आहेत हे काम करत असताना ते येऊ नयेत यासाठी हा कॅबिनेट दर्जा 3 निवृत्त न्यायमूर्तींना दिला जाऊ शकतो.